नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आत्ताच घोषणा केलेली आहे. आज पाडवा आहे आणि अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये भाऊबीज ज्या आहे तर त्या भाऊबीजची ओवाळणी त्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे. तर सविस्तर संपूर्ण डिटेल काय म्हटले ते पाहूया. त्यापूर्वी ई के वाय सीच्या प्रक्रियेमध्ये काय झालेले ते पण आपण सविस्तर सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. आज पाडवा आहे. पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प, नवीन पर्व, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा. सगळ्यांना शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. बळीराजाचं स आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो. भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार.
तर एकंदरीत भाऊबीजीला शक्यता आहे पुढचा जो तुमचा हप्ता आहे राहिलेला सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झालेला आहे पंधरावा, सोळावा हप्ता शक्यता आहे तुम्हाला एक भाऊबीजीला मिळू शकतो, कारण राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी तशी माहिती दिलेली आहे. आणि तसंही येत्या आठ दिवसामध्ये असंही तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे, हे सुद्धा ऑथेंटिक माहिती आहे. ई के वाय सीच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न होते, त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या. ज्या महिला आहेत, घटस्फोटित महिला आहेत किंवा विधवा महिला आहेत, त्यांनी कुणाचा आधार क्रमांक टाकायचा, ज्या महिला अविवाहित आहेत परंतु वडील वारलेले आहेत अशा महिलांनी कुणाचा आधार क्रमांक टाकायचा, हे अनेक प्रश्न होते. महिला बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा या संदर्भात माहिती दिली होती, परंतु तत्पूर्वी आता पूर्णपणे जी ई के वाय सी जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेला स्टे दिलेला आहे, स्थगिती दिलेली आहे. जेव्हा आता ई के वाय सी प्रक्रिया ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस या सगळ्या ऑप्शनसह ही ई के वाय सी प्रक्रिया होईल. अनेक जण सकाळी चार वाजता पाच वाजता उठून रात्र रात्र जागून ई के वाय सी प्रक्रिया होत नाही होती. हे सरकारपर्यंत सविस्तर संपूर्ण माहिती गेल्याच्या नंतर आता या लाडक्या बहिणींच्या ई के वाय सी प्रक्रियेला स्टे दिलेला आहे. सध्याच्याला तर कुठल्याही प्रकारे ई के वाय सी प्रक्रिया चालू नाही आहे. नव्याने ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस हे नवीन ऑप्शन असतील. ज्या विधवा महिला आहेत किंवा घटस्फोटित महिला आहेत त्यांनी कोणाचा आधार क्रमांक टाकायचा, ज्या अविवाहित महिला आहेत पण वडील वारलेले आहेत अशा महिलांनी कोणाचा आधार क्रमांक टाकायचा, ती सविस्तर वेगवेगळ्या ऑप्शनसह लाडक्या बहिणीसाठी नवीन ऑप्शन येईल, त्यानंतर तुम्ही ई के वाय सी प्रक्रिया करू शकता. आणि सध्याच्याला तर लाडक्या बहिणीला एक दिलासा मिळाला आहे. सोळावा जो हप्ता आहे तो सोळा हप्ता जसा आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की भाऊबीजेला तो आम्ही देऊ आणि लाडक्या बहिणीला, तर नक्की शक्यता आहे की भाऊबीजेला तुम्हाला पैसे मिळतील. जरीही भाऊबीजेला तुमच्या खात्यात पैसे जमा नाही झाले तरी येत्या आठ दिवसामध्ये राहिला तुमचा सोळावा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये त्याचं वितरण होईल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्या महिला आहे, ज्या महिलांना गरज आहे या सोळाव्या हप्त्याची, तर त्यामध्ये एक कमेंट करा. त्यासोबत या अगोदरचे हप्ते तुम्हाला जमा झालेत का, तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली होती का, आणि नसेल झाली तर काळजी करू नका, पुढचे सुद्धा हप्ते तुमचे ई के वाय सी प्रक्रिया झाली असेल तरी येणार आहेत आणि नसेल झाली तरी येणार आहे, कारण आता ई के वाय सी प्रक्रियेला पूर्णपणे स्टे दिलेला आहे. खूप महत्त्वाचा ऑथेंटिक हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, सगळ्या महिलांना हा शेअर करा. चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, थांबतो.